मी आता आलेले आहे सायबर ब्रँच, हां, इकडं बांद्रा साईडला. हे बघा, आपण खोटे बोलत नाही, काही नाही. जे लोक बिना कामाचं माझं नाव घेऊन परेशान मला करतात, मला मानसिक त्रास देतात, मी त्यांच्यावर अशी केस केलेली आहे. मला मला अपशब्द वापरून माझी बदनामी केली, त्या लोकांवर मी केस केलेली आहे आज कानून कायद्याने. मग ती कुणी का असाना. आणि मी आजपर्यंत कधी कुणा फोन केलं नाही, काही नाही. बिना मतलबच्या काय काय बायका महागं लागल्यात नुसत्या बिना कामाच्या, एकदम लाईक फॉलोसाठी. तर अं, त्यांना माझं एकच विनंती आहे की तुम्हाला जर वाटलं असेल की तुम्हाला कारवाई व्हावं तर मी तशी कारवाई करते. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी मिट मिट मिटवून घ्यावं तर त्यांनी जेवढे व्हिडिओ बनवले त्यांनी ते सगळं डिलीट करून टाकायला पाहिजेत. मला मानसिक त्रास खूप केलेला आहे तुम्ही लोकांनी. आणि मी खरंच मी चौकीमध्ये आलेले आहे, म्हणजे सायबर ब्रँचमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, बिना प्रूफचं आपण कुठं काही जात नाही. माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत आणि मी प्रूफ द्यायला लागतात माझ्याकडे, आहेत माझ्याकडे प्रूफ असं.